bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राइब करा आणि सबस्क्राइब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati pustake सादर करत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द.स. काकडे लिखित कादंबरी तमाशा, प्रकरण 12वे. भानू स्वयंपाकघरात गेली. तिनं तांब्यानं नळाचं पाणी घेतलं, गुळणा केला, हातपाय तोंड धुवून तिनं पदरानं ते कोरडं केलं. मग ती तशीच दार उघडून बाहेर पडायला लागली. भानू, भानू, माणिक ओरडला, तिच्या मागे धावला. माणिक दरवाजाकडे जायला लागला पाहून चिनकी पलंगावरनं खाली आली. सरळ माणिकचा हात धरला आणि स्वतःकडे ओढलं. माणक्या, बाहेर जाऊ नकोस, जाऊ दे त्या मुरळीला. भानू, भानू, माणिक करून आवाजात ओरडला, पण भानूनं मागं बघितलं नाही. त्या काळोखातनं ती पाय नेतील तशी जाऊ लागली. चिनके, चिनके, सोड माझा हात, सोड माझा हात. माणिकनं चिनकीच्या हाताला हिसडा दिला. चिनकीचा हात भिंतीवर आदळला, तसा तिचा चुडा फुटला. खोलीभर काचा झाल्या. एक हात पार भुंडा झाला. तसा तिनं दुसरा हात भिंतीवर आदळला, तोही हात तिनं भुंडा केला. त्याच्या काचाही खोलीभर झाल्या. गळ्यात बांधलेली काळी पोत तिनं खास दिशी ओढली. चिनके, जखमी शब्दात माणिक बोलला, का बोंबलतोस? हे काय केलंस? मी रणकी झाले, माझा नवरा मेला, त्याला स्मशानात जाळला. माणिकला झीट आली होती, त्याला राहवलं नाही. शेवटी तो पुरुष होता. तो सरळ पुढे झाला. त्यानं तिच्या मोकळ्या केसांना हात घातला. तिची ती भरगच्च केस हातात आली. खास दिनं त्यानं तिला ओढलं आणि जमिनीवर आदळलं. धान्याचं पोतं वरनं खाली पडावं तशी चिनकी खाली पडली. पलंगाच्या पायावर तिचं डोकं आपटलं, खाटदिशी कपाळावर लागलं. भुईवर रक्ताची धार उडाली. तिचा मेहंदीचा हात भुवईकडे गेला. मेहंदीचा लाल हात आणखी लाल भडक झाला. तो हात डोळ्यांपुढे नेऊन ती ओरडली, मुडद्या, माझा खून केलास तू, हे बघ रक्त. माणिकनं तिच्या डाव्या भुवईंकडे पाहिलं. तिथनं रक्ताची धार लागली होती. ते रक्त पाहिलं आणि त्याची सारी चिडच गेली. चिनकीच्या शरीरावर उठला ओरखडा सुद्धा त्याला सहन झालेला नव्हता. आणि आता तर चिनकू, चिनकू, हे काय तुझ्या भुईचं रगात सांडतंय?
पडू दे मुर्द्या, पडू दे, बाजूला हो. थांब, मी शेजारी जातो, जोशी डॉक्टरला आणतो. खबरदार त्या डॉक्टराकडे जाशील तर. पण तू हे रगात सांडू दे रगात. ते तुला पाहायचं होतं ना, बघून घे. त्या जोशांकडे जाऊ नकोस. मेल्याची नजर धड नाही. तू नसताना दारावरनं फेऱ्या मारत बसतोय. एकदा रस्त्यात ताणला होता मी, तेव्हापासून वाड्या पडून पण चालत नाही. हे तू काय सांगतेस? बायका पुरुषांना सर्वच गोष्टी सांगत नसत्यात. पुरुषांपेक्षा स्त्रियांना खाजगी आयुष्य जास्त असतं, कळलं? होय कळलं, आता तर फारच कळलं. त्याच्या रागाचा टेम्पो पार खाली आला होता. तर मग त्या उनमुने बाईंना बोलवू? त्या नर्स असल्या तर तुझ्या कपाळाची जखम बांधतील. हा जावा. आपलं रक्त पाहून नाहीतरी चिनकी थोडीशी हबकलीच होती. माणिकनं पायात चपला घातल्या नाहीत. तसाच तो वाड्यासमोर आला. पुढं पिंपळाचा मोठा पार होता. पाराच्या बाजूला एक बाईसारखी आकृती हलली आणि अदृश्य झाली. तसा तो मनातनं हलला. नको ती मनात शंका आली, पण लगेच तो सावरला. ही बानू तर नसेल? होय, बानूच असावी ती. तो तसाच पारला प्रदक्षिणा घालून आला. कोणी दिसलं नाही. भीतीनं तो थरथरला. नक्कीच बानू नव्हती, दुसरीच कोणीतरी पहिल्यापेक्षा आणखी काळी झालं. तसाच लटकत्या पायानं उनउनेबाईच्या खोलीजवळ गेला. मग दारावर त्याने थाप मारली. दार उघडलं तर समोर उनउनेबाई. कोण? मी माणिक. माणिक म्हणजे ते सिनेमावाले? होय होय. माणिकची तो सिनेमावाला म्हणून चिनकीनं प्रसिद्ध केली होती. कशाला आलात? जरा आमच्या घरी चला. काय? घरी चला. एवढ्या रात्रीची मी कशी येणार? अहो 4:30 वाजलेत. होय, पण ते रात्रीचे 4:30 आहेत. तुमच्यासारख्या पुरुषासोबत मी कशी येऊ? तर मग तुम्ही एकट्या जावा आमच्या घरी. मला एकटीला भीती नाही का वाटणार? मग मी तुमच्यासोबत येऊ का? मग तर आणखी भीती वाटेल. अहो भीती वाटली तर वाटू द्या, पण चला. वा, बरेच शहाणे की. एक तर तुम्ही सिनेमावाले, तुमचा कधीच भरोसा धरू नये. बायकांना मिठ्या मारायची तुम्हाला तर फारच प्रॅक्टिस. हे काय भलतंच? त्या चिनकाबाई सांगत होत्या. त्या पण सिनेमात काम करत होत्या ना पूर्वी. त्या गल्लीबोळात चिनकीनं सिनेमाची केलेली जाहिरात पाहून माणिकला ते लागलं. मग असं करा, त्या चिनकाबाईला कुठं लागले ते सांगा. डोळ्याच्या भुवईला जखम झाली आहे, रक्त वाहतंय खूप. म्हणजे खूपच? तुम्ही फारच मारहाण केली. खूप नाही हो. अहो थोडी तरी मारहाण का केलीत? बाहेर स्त्रीमुक्ती चळवळ वाढत चालली आहे, पण घरात काही त्याचा परिणाम नाही. ही चळवळ फक्त पेपरपुरती आणि TV आकाशवाणीसाठीच चालली की काय कळत नाही. दोन चार रिकाम टेकड्या बायका जमा होतात आणि टाइमपास म्हणून चळवळीची जाहिरात करतात. उन्होने बाई, तिकडे माझी बायको गार गार पडायला लागली. उन्होने शब्दावर गार गार, हा काय चावट जोक मेला. तुम्ही येताय ना? नको, तुम्हीच न्या हा फर्स्ट एडचा बॉक्स. तर मग त्या जोशी डॉक्टरांना बुटवा, त्यांना टाके चांगले घालता येतात. बिन टाक्याचे ऑपरेशन तर ते खूप चांगले करतात. त्यांचं आणि हिचं जमत नाही. खरं आहे ते. माझं तरी त्यांच्याशी कुठं जमतंय. महा हलकट डॉक्टर. वाटतं की त्यांना कुटुंब नियोजन शिबिरात ॲडमिट करावं आणि ऑपरेशन करूनच आणावं, म्हणजे बायकांकडे जास्त बघणार नाहीत. कसं ते काम चिनकी करील. ती नक्कीच त्या डॉक्टर जोशांचं तसं ऑपरेशन करून आणील. वाह, तर चला मी येते तुमच्या बायकोला मलमपट्टी करायला. मला त्या जोशाला चांगलीच अद्दल घडवायची आहे. मलासुद्धा कोणीतरी झाशीची राणी पाहिजेच होती. चला. माणिक पुढे आणि उनउनेबाई पाराजवळ आल्यात. त्याने काहीतरी पाहिलं, तशा त्या किंचाळ्या. काय झालं? माणिक मागे धावत येत बोलला. ह्या पाराजवळ काहीतरी पाहिलं मी. काय पाहिलं तुम्ही? हा बॉक्स हातात घ्या. माणिकनं तो बॉक्स हातात घेतला. आणि माझ्याजवळनं चला, लांबून चलू नका. मेलं ह्या पिंपळाजवळ अमावस्या पुनवाला काहीतरी दिसतं, पण आता भूतं फारच माणसाळीत, त्यांची बी भूतसंख्या जादा वाढली का काय? त्यांनाही राहायला जागा नाही म्हणून ती अशी दिसायला लागली आहेत वाटतं. अहो मगाशी मी पण काहीतरी बघितलं. अहो तुम्हाला दिसलं ते ठीक आहे, तुम्हाला हडळ दिसणार, पण मला काहीच दिसाय पाहिजे तर मला पण हडळच दिसते. हे काही खरं नाही. बाईला बाप्पा आणि बाप्पाला बाई दिसते असं म्हणतात, पण मला म्हणजे लक्षण ठीक नाही की काय? ते जाऊ द्या, आता पहिलं इथनं सरकायचं बघा. माणिकनं उनउने नरसबाई घराजवळ आल्या तेव्हा डॉक्टर जोशी घाईघाईनं घरातनं बाहेर पडत होते. कोण तुम्ही? माणिक ओरडला. मी डॉक्टर जोशी. तुम्ही कोण? म्हणजे तुम्ही मला ओळखत नाही?
मी तुमच्या मागे असणाऱ्या उनउनेबाईंना ओळखतो. डॉक्टर थोबाड नीट चालवा. मी काय यांच्या मागे आहे? मग तुम्ही पहाटेला यांच्या मागे कशा तुम्ही? Shut up doctor. उनउने, तुम्ही पण गप्प बसा. लाज वाटत नाही एखाद्या बाईच्या घरात अपरात्री जायला? तुम्हालाही काही वाटत नाही एखाद्या मॅरिड पुरुषासोबत रात्री अपरात्री फिरायला? ह्या घरात मी रात्रभर आरडाओरडा चालला म्हणून बघायला आलो होतो. आत गेलो तर बांगड्यांच्या काचा खोलीभर पसरल्या, त्या जमिनीवर रक्त सांडलंय आणि त्या देखण्या बाई पलंगावरनं खाली कोसळून पडल्यात. त्यांची दातकिळी बसली आहे. मग आत जाऊन तुम्ही काय केलं? मी काय करणार? मी तसाच बाहेर चाललोय. काही प्रथम उपचार केला नाही? पेशंटनं तपासा म्हणून सांगितल्याशिवाय काय सांगणार? काय करणार तुम्हीच सांगा. बायकांकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन फारच चावट वाटतो. तुमचा तो गैरसमज आहे. मी पुरुष व स्त्रियांकडे माझे पेशंट म्हणून पाहत असतो. माणिकनं उनउनेबाई तसेच आत गेले तर चिनकी पलंगावर व्यवस्थित झोपली होती. तिच्या भुयाला बँडेज बांधलेलं होतं आणि ती गाढ झोपलेली होती. का हो, हे काय? तुमच्या चिनकाबाई तर गाढ झोपलेल्या दिसतात आणि त्यांची जखम पण बांधलेली दिसते. त्या डॉक्टर जोशाने चोंबडेपणा केला दिसतोय. त्यांना या निमित्तानं चिनकाबाईच्या चेहऱ्याला हात लावायला मिळाला असेल. त्यांच्या चेहऱ्याजवळ आपला चेहरा नेऊन श्वासात श्वास मिळवता आला असेल. उनउनेबाई, तुम्ही तुमचा हा बॉक्स घ्या आणि जा. बापरे, मी एकटी जाऊ आणि तो पिंपळपार? मला काहीच सांगू नका, माणिक मटकन खाली बसत बोलला. अहो, मला भीती वाटते घरी जायची. तुमच्या घरी तुम्ही एकट्याच असता की? माझे शेजारी आहेत की. तुमचं लग्न? 2 लग्न झाली होती. 2 लग्न? होय, पहिलं गुपचूप केलं होतं एका मंदिरात, पण बाबांना ते पसंत पडलं नाही. मग त्याने दुसराच वर पाहून मग धर्मविधीप्रमाणे लग्न केलं. याचा अर्थ अशा प्रकारे माझी 2 लग्न लागली. तुम्ही कोणत्या नवऱ्याकडे राहता, पहिल्या की दुसऱ्या? पहिल्या नवऱ्याकडे. म्हणजे? दुसऱ्याला माझा पहिला कार्यक्रम कळला, गुपचूप लग्नाचा, आणि मग तो पळाला. त्याचंही पहिलं प्रेम होतंच. आम्ही रीतसर वेगळे झालो. आता तो तिच्याकडे आणि मी याच्याकडे सुखासमाधानात आहे.
तरी तुमच्याकडे डॉक्टर जोशी पाहत असतात. अहो, हाच माझा 2 नंबरचा नवरा. असं. कॉटवर झोपेतच चिनकीनं कूस चाळवली. झोपेत ती बडबडली, काय झालं हो यांना? ते सांगून उपयोग नाही. तरी माझ्याकडची एक तरुण पोरगी मी इकडे खोलीवर पाठवली. तिच्यामुळे हिने डोक्यात राख घातली, उगाच आदळआपट केली आणि हे रामायण घडलं. हिला मी काही बोललो नाही, पण ही शुद्धीवर आहे कुठे? किती समजावून सांगितलं. ती पोर कुठं आहे? बिचारी आमच्या सुखासाठी घराबाहेर पडली. तुमची ती अनामत आमच्या घरात आहे. काय म्हणता? होय. पण नक्की ना? होय. तुम्हाला दुवा देत होती. तुमच्यासाठीच ती माझ्या घरात बसली आहे. माझ्यासाठी? होय. तिला वाटलं तुम्ही तिच्यासाठी एवढं केलं आणि ती तशीच निघून गेली तर ती कुठे गेली, तिचं काय झालं ही तुम्ही चिंता कराल म्हणून तुमची गाठ घेण्यासाठी माझ्या घरात सुखरूप बसली आहे. फारच सालच पोर. मला सारं काही सांगितल्यावर किती डोळे गाळत होती. तुमच्या घरात ती आली की तुम्ही तिला घरात नेली? आमचा गोपू मध्येच उठला म्हणून त्याला शांत करायला उठले तर घरापुढं पावलं वाजत होती. म्हटलं कोण चाललंय, चोर तर नाही? दाराच्या फटीतून पाहिलं तर एक देखणी पोर रडतच निघालेली. सरळ मी यांना उठवलं, तिला आत घ्यायला सांगितलं. दार उघडून मीच बाहेर आले तर ती घरात यायला तयार होईना, पण मीच आग्रह करून घरात नेलं. चांगला चहा करून पाजला. मग एखाद्या पेशंटला समजुतीनं आजार विचारावा तसं तिला विचारलं. तिनं सारं सांगितलं. तिची काहीच चूक नाही, तुमचीही काही चूक नाही. चिनकाबाईने उगा तुमच्यावर संशय घेतलाय, पण त्या तरी काय करतील? कोणत्याही प्रपंचवाईक बाईला पतीनं आणलेली दुसरी बाई सहन कधी होत नाही. तर मग तुम्ही एक काम करा. सांगा. तुम्ही सांगाल ते मी ऐकायला तयार आहे. सकाळपर्यंत तुमच्याच घरी त्या बानूला सांभाळून घ्या, तिला बाहेर पडू देऊ नका. सकाळची तिची मी व्यवस्था करतो, तिच्या वडिलांकडे पाठवून देतो. चालेल? हो. तुमची गोष्ट साधी सरळ आहे, त्यात आडवळण नाही. आडवळण ह्या चिनकाबाईकडं आहे, पण तो मानवी स्वभावाचा भागच आहे, त्याला कोणतंच औषध नाही. तर मग चला, तुम्हाला तुमच्या घरापर्यंत सोडतो. चला. घरापर्यंत कशाला, फक्त त्या पिंपळांपर्यंत चला, मग पुढे जाईन मी. बरं चला तर.
माणिक उनउने नर्सला पोचून मागं आला तर डॉक्टर जोशी पुन्हा त्यांच्या घरातनं बाहेर येत होते. काय डॉक्टर जोशी? पेशंट पाहायला आलो होतो. कशी काय आहे? फारच छान. म्हणजे पेशंटचीच तब्येत छान की चिनकाबाई छान? आता तुम्ही कोणत्या अर्थाने म्हणता? तसं म्हटलं तर दोन्हींचे अर्थ एकच. त्या छानच आहेत. आत्तापर्यंत त्या उगाच कांगावा करीत होत्या, पण त्या फारच सुसंस्कृत आणि सभ्य वाटल्या. मी त्यांना जरा मिसकाल समजत होतो. म्हटलं सिनेमा लाईनची बाई आपल्याशी बोलणार नाही, पण आज फारच बोलली. तुम्ही कशासाठी या घरात आला होतात? कशासाठी? खरं आहे तुमचं. तुम्ही सांगा ना मी कशासाठी आलो असेल. डॉक्टर, मला वाटतं तुमच्या बोलण्यावरनं तुम्ही सरळ नाहीत. ह्या गल्लीबोळात राहतो, तुमच्या शेजारी राहतो, सरळ कसा असेल? म्हणजे आम्ही सरळ नाही असं म्हणता? होय. ही वस्ती डॉक्टरांसारख्या सभ्य माणसाची असताना इथं तमासगीर लोक राहतातच कसे? काय? ही चिनकाबाई किती नखरेबाज, ह्या गल्लीबोळातनं चालताना किती गिर्रेबाज चालते, त्यात मेकअपनं नखरा किती, डोळ्यात काजळनं तोंडात पान. शोभतं का हे या गल्लीत? तुम्हाला शोभतं का तिच्याकडे सारखं बघणं? कोणी प्रदर्शनासारखं दाखवायला लागलं की आपण बघणारच. चालताना त्या नर्स उनउनेबाई काय दाखवतात? मतलब त्यांची पण तुमच्या विरुद्ध तक्रार आहे. अच्छा, म्हणजे उनउनेबाईंनी मगाच्या काळोखाचा फायदा घेऊन तुमच्याजवळ त्यांचं मन मोकळं केलं. होय, खरं आहे ते. आणखी काही मोकळं केलं त्यांनी? डॉक्टर, तुम्हाला शोभत नाहीये. तुम्हाला तरी शोभतं का? काय ते? तुमच्या शेजारी चांगले MBBS doctor असताना तुम्ही एका फालतू नर्सला डॉक्टर म्हणून काम करायला आणता. माझा तो मी अपमान समजतो. मी काम करण्याचं नाकारलं असतं तर प्रश्न पुढचा होता, पण चिनकाबाईचं काम मी मोठ्या आनंदानं करायला तयार असताना, पण चिनकीनंच सांगून ठेवलं होतं. काय ते? तुमच्याबद्दल चांगलं मत नाही. मी काय त्यांचं घोडं मारलं? तुमची नजर ठीक नाही म्हणत होती. आणखी काय सांगितलं त्यांनी? तुम्हाला आणू नका बँडेज बांधाय म्हणून सांगत होती. साप झूट आहे. म्हणजे तुम्ही घराबाहेर पडलात आणि या चिनकाबाई माझ्या वाड्यात आल्या. त्यांनी कॉलबेल वाजवली. पाहतो दार उघडून तर ह्यांची कंडिशन डेंजर. लगेच त्यांना माझ्या ऑपरेशनच्या खोलीत नेलं. 2 टाके पडले भुवईला, टाके घातले आणि वरनं लावलं बँडेज. आता घाबरायचं कारण नाही.
तुम्ही पुन्हा आमच्या घरात का आलात? पेशंटला झोप येत नव्हती तेव्हा त्यांना झोपेच्या गोळ्या दिल्या. पाहतो तर झोप लागली आहे. तेव्हा काही बोलता आलं नाही म्हणून बोलण्यासाठी गेलो पुन्हा, तरी पेशंट झोपलेल्याच. आता परत याल का त्यांच्याशी बोलायला? आता यायची गरज नाही. म्हणजे? आता त्या नेहमीच आपल्या वाड्यात येतील. कशाला? गप्पा गोष्टी करायला? मला तर त्यांचा डान्स खूप आवडतो. अहो, रस्त्यानं चालताना पदन्यास इतका चांगला तर त्यांचा डान्स किती चांगला असेल. चालायचंच त्या बोलून चालून तमाशातल्या. तुम्ही एका सिनेमात काम करता म्हणे, त्यांचं शूटिंग चाललंय तिकडं पुणे जिल्ह्यात. खरंच? कोणी सांगितलं? आमच्या पेशंटशिवाय आम्हाला कशा कळणार या गोष्टी? त्या उनवणेबाई तुमच्याबद्दल बोलत होत्या. कुटुंब नियोजन शिबिरात तुमचं ऑपरेशन करणार आहेत म्हणे त्या. त्यांच्या मालकाचं ऑपरेशन केल्यापासून त्यांना दुसऱ्यांच्या घरातील पुरुषांचं ऑपरेशन व्हावंसं वाटतं. डॉक्टर जोशी हसत बोलले. बरं, तुम्ही निघा, त्रासिक आवाजात माणिक बोलला. माणिक घरात आला तर चिनकी उठून बसलेली. माणिकनं तिच्याकडं पाहिलं. आलास माणक्या? होय. कसं वाटतं तुला? मला काय धाड भरली या? तुझं समाधान झालं? त्या बानूवरनं मला मारलंस, माझ्यावर हात टाकलास. आता तुझा माझा संबंध संपला. काय सांगते मी, इथनं तू निघायचं. काय झालंय तुला चिनके? आता शब्दानं बोलू नकोस. त्या डॉक्टर जोशींनी सारं सांगितलं. काय सांगितलं? तुम्ही त्या बानूला उनउनेबाईंच्या घरी लपवून ठेवलंय ते. चिनके. होय. खोटं बोलते का मी? साफ झूट आहे ते, फाडक्या आवाजात माणिक बोलला. तू त्या डॉक्टरांच्या घरी का गेली होतीस? तू त्या उनउनेबाईकडे गेलास. माझं रक्त सारखं सांडत होतं, रक्ताची धार थांबेना. किती घाबरले. तू तर येईनास. तू तिकडे काय करीत होतास कळेना. मग सरळ डॉक्टर जोशांच्या वाड्यात गेले आणि कॉल बेल वाजवली. डॉक्टरांना तर मी खूपच आवडते. मी रस्त्यानं चालायला लागले तर त्यांच्या काळजाचे ठोके वाढतात. ते त्यांच्या गाडीतनं मला सगळीकडे फिरवायला तयार आहेत. त्यांनीच मला बातमी दिली. कसली? तुम्ही उनउनेबाईंना बानूला घरात ठेवायला सांगितलं ते. सकाळी तुम्ही बानूला घेऊन मुंबईला जाणार आहात. तिच्याशी तुम्ही लग्न करणार आहात. मी लग्न करणार हे या डॉक्टरांनी सांगितलं? हे माझं मन सांगतं. मानक्या, तू तू चालता हो. आपले नवरा बायकोचं नातं संपलं. नाहीतरी आपण कोठे खरं लग्न केलं होतं.
तू त्या डॉक्टरला शत्रू मानत होतीस. तू त्याच्याकडे जायला नको होतं. त्याने तुझे कान भरवले. तू ऐकलेलं सारं खोटं आहे. माणक्या, तुझ्यापेक्षा तो बरा. काय चिनके? होय, कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रू बरा. फाडदिशी थोबाडात मारल्यागत माणिकला झालं. त्या सिरमीर तो बाहेर पडला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.